हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात C V nine Marathi. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
अभ्यासू व सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या पत्रकार ॲडव्होकेट रोहित बोंबार्डे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दैनिक पुण्यनगरीचे तुमसरचे तालुका प्रतिनिधी तसेच अभ्यासू व सामाजिक प्रश्नांना वाचा फोडणारे पत्रकार ॲडव्होकेट रोहित बोंबार्डे यांचा आज दिनांक अठ्ठावीस जानेवारीला वाढदिवस. ॲडव्होकेट रोहित बोंबार्डे हे पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक प्रश्न, सामान्य नागरिकांच्या अडचणी तसेच अन्यायाविरोधातील विषय प्रभावीपणे मांडत असून त्यांनी नेहमीच समाजाभिमुख भूमिका घेतली आहे. त्यांच्या लेखणीतून सत्य, निर्भीडता व सामाजिक बांधिलकी यांचे दर्शन घडते. अशा निर्भीड पत्रकार ॲडव्होकेट रोहित बोंबार्डे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुम्हाला यश आणि आनंद मिळो. तुमचा जन्मदिवस आनंद आणि सुखाने भरलेला असो. तुमच्या या खास दिवशी तुम्हाला आशा, प्रेम आणि सुखाच्या सर्वात मोठ्या आशीर्वादांची प्राप्ती होवो, अशी सीव्ही नाईन मराठीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.